रांगेत उभे असलेले हे सगळे वाळू mafia आहेत. jalna police अधीक्षक कार्यालयात पोलिसांनी ही परेड घेतली आहे. यावेळी वाळू माफियांना स्वतः पोलीस अधीक्षकांनी सज्जड दमही भरला. अवैध वाळू चोरी किंवा अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी पोलिसांनी काय पावलं उचलली आहेत पाहूया या व्हिडिओतून. वाळू mafia मग तो कोणत्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता असो, त्याच्यावर कडक कारवाई करा. अंमली पदार्थांबाबत झिरो टॉलरन्स ठेवा असे आदेश गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पोलीस प्रशासनाला दिलेत. त्यानुसार राज्यात पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी jalna पोलिसांनी वाळू माफियांची अशी परेड घेतली. यावेळी काही जणांवर तडीपारीची कारवाई करणार असल्याचं अधीक्षकांनी सांगितलं. jalna जिल्ह्यातल्या jalna आणि भोकरदनमधल्या सुमारे तीस वाळू माफियांकडून पोलिसांनी बांधपत्र भरून घेतलंय. यावेळी जालन्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयात अप्पर पोलीस अधीक्षकांनी वाळू माफियांना सज्जड दम देत अवैध वाळू चोरी, वाहतूक आणि वाळू उपसा तातडीनं थांबवण्याच्या सूचना केल्या. पुन्हा जर अवैधरित्या वाळू उपसा आणि वाळू वाहतूक केल्यास तडीपारीची कारवाई करण्यात येईल असा इशाराही पोलीस अधीक्षकांनी दिलाय. दरम्यान jalna आणि भोकरदनमधील वाळू चोरी, वाहतूक असे गुन्हे दाखल असणाऱ्या तीस आरोपींना अचानक पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेतल्यानं वाळू माफियांमध्ये मात्र एकच खळबळ उडाली आहे.
अ, सर, आज जिल्ह्यातल्या वाळू माफियांना बोलावून तुम्ही बंधपत्र करून घेतले. किती वाळू माफियांना बोलावलंय आणि काय सूचना देण्यात आल्या?
अ, हे आपला बंदपत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्व्हॉल्ड होते त्यांचा आपण दोन अ, पोलीसचे जे दोन सब डिव्हिजन आहे, jalna आणि भोकरदन, त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यां-, त्यांना आपण बोलवलं होतं. उद्या आपण अंबड आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे. तर यामध्ये बी, बी एन एस एस जे नवीन आहे त्याच्या एकशे छब्बीस आणि एकशे एकोणतीस हा कलमप्रमाणे आपण त्यांचा बंदपत्र घेतलेला आहे. याचा उल्लंघन झाला की त्याला आर्थिक, त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर आपला तडीपारीच्या कारवाई पण, अ, करता येईल.
आज jalna जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले वाळू mafia आले नाहीत, त्यांनी चालक पाठवल्याचं दिसतंय आज.
नाही, असं नाही आहे. बरेच चालक पण होते, बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवडा अगोदर एक दहा लोकांवर तडीपारीच्या कारवाई पण झालेली आहे. बरेच एम पी डी एचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत, त्याच्यावर जर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील. आणि आपला हे सदर ड्राईव्ह सुरू आहे. त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हत्यार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे रेती माफियांचं जे, अ, सुरू आहे ते थांबले पाहिजे.
ठीक आहे. जिल्ह्यामध्ये सर काही अवैध वाळू वाहतूकवाल्यांकडून काही कलेक्शन वगैरे केलं असं पण अशा काही कर्मचाऱ्यांवर कारवाई करणार?
असा ॲलिगेशन्स आहे, पर असा काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो, पर आतापर्यंत तसा काही गोष्टी समोर नाही आलेल्या आहे. हल्लेचा प्रकार झालेला आहे, बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता, त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे.
सर, मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भागात अवैध वाळू वाहतूक करणारे हायवा असतात. हालाकी पोलिसांच्या पेट्रोलिंगच्या गाड्या असतात, मात्र तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्याबरोबर खाली होऊन जातात.
हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे. मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते, तर आपण टार्गेटेड कारवाई करतो. प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध, अ, वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे.
पर त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून अ, प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे, तर त्यासाठी हे सगळे अ, प्रतिबंधकचे हत्यार आपण वापरतो.
दरम्यान याआधी अनेकदा वाळू माफियांकडून अत्याचार झाल्याच्या घटना समोर आल्यात. यात अंगावर गाडी घालून ठार मारल्याच्या घटनांचाही समावेश आहे. आता पोलिसांनी अशा प्रकारे कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. यामुळे वाळू चोरीला आळा बसणार का हे पाहावं लागेल. पोलिसांच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.